सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? सकाळच्या छान थंड अशा हवेमध्ये तुम्ही तुमचं सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग एज्युकेशन फॉर ऑल इनिशिएटिव्ह अंतर्गत ऑनलाईन अध्यापन प्रणालीमध्ये मी सौ सुमेधा सुधीर सावंत, ज्ञानप्रकाश विद्यालय भटवाडी घाटकोपर या शाळेत कार्यरत असून आज उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप स्वागत करते. आणि आजच सुरू होणाऱ्या या नवीन वर्षातही नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. Happy new year. चला बाळांनो, आज आपण आपल्या मराठीच्या तासाला पुन्हा एकदा भेटतोय. हा बघा, तुम्हाला खेळ हा सगळ्यांनाच आवडतो, तुम्हालाही आवडतो की नाही? है ना? कोणीही असू दे, लहान मुलं असू देत, मोठे असू देत, सगळ्यांनाच वेगवेगळे खेळ आवडत असतात, हो की नाही? आपण यापूर्वी खेळांचे वेगवेगळे प्रकार पाहिले होते, पाहिलेले आठवतात का? मैदानी खेळ, बैठे खेळ आणि बौद्धिक खेळ सुद्धा आपण पाहिले. हा, आठवा बरं, मैदानी खेळांमध्ये कोणकोणते खेळ येतात, हा, बैठ्या खेळांमध्ये कोणते खेळ येतात आणि बौद्धिक खेळांमध्ये कोणते खेळ येतात. मैदानी खेळ खेळल्यामुळे काय होतं? आपलं शरीर सुदृढ राहतं, निरोगी राहतं, हो की नाही? बैठ्या खेळांमुळे सुद्धा आपली बौद्धिक क्षमता चांगली होते. आपण विचार करून ते खेळ खेळत असतो. मग कॅरम असू दे, बुद्धिबळ असू दे, हो की नाही? आणि बौद्धिक खेळांचा तर प्रश्नच नाही. बौद्धिक खेळांमध्ये काही वेळेला भाषिक खेळ येतात, तर काही वेळेला गणिती खेळही येतात. यापूर्वी आपण अनेक भाषिक खेळ खेळलेलो आहोत, खेळलोय की नाही? बघा, खूप वेगवेगळे शब्द साखळी खेळलोय, शब्द डोंगर खेळलोय, हा प्रत्यय लावणे खेळलोय, खेळलोय की नाही? मग असाच एक नवीन खेळ आपल्याला खेळायचा आहे. हम्म बघूया तर कसा खेळ असेल तो. एकदम सोपा आहे हा, आणि तुम्हाला आवडेल तो. कारण कारण काय माहितीये, यामध्ये आतापर्यंत आपण जी काही अक्षर शिकलो आणि त्या अक्षरांच्या वेळेला जी जी काही चित्र पाहिली, जे काही शब्द शिकलो, त्या शब्दांचा वापर या खेळांमध्ये आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन थोडस नवीन काहीतरी आपल्याला यात शिकायचंय.
हम्म बघूया, आठवा बरं कोणकोणती अक्षर शिकलो, कोणते शब्द शिकलो, शब्द शिकलो ते कसे लिहायचे, कसे बोलायचे, वाचायचे कसे, हे शिकलो आपण. त्यातले बरेचसे शब्द जे आहेत की नाही हे आपल्या परिचयाचे आहेत, आपल्या घरातल्याच वेगवेगळ्या वस्तूंची ती नावं आहेत, हो की नाही. मग आता आपण मी काही तुम्हाला शब्द दाखवणार हा, जे आपण शिकलेले आहोत, जे आपण यापूर्वी पाहून झालेले. हा, अशी काही चित्र मी तुम्हाला दाखवेन, त्याची त्याची नावं मी तुम्हाला दाखवेन आणि त्यानुसार एक नवीन वेगळा खेळ आपल्याला त्या शब्दांना घेऊनच खेळायचा आहे. बघूया का कोणता खेळ खेळायचा आहे ते. आधी आपण चित्र बघूया, त्यांची नावं बघूया आणि मग आपण पुढे जाऊ. ओके, चला बघूया तर कोणकोणती चित्र येत आहेत आज. आजचा आपला घटक आहे शब्दखेळ. आजची तारीख आहे एक जानेवारी दोन हजार एकवीस. एक जानेवारी दोन हजार एकवीस म्हणजे दोन हजार एकवीस या वर्षातला आजचा आपला हा पहिला दिवस आहे. आज नवीन वर्ष सुरू झालेला आहे, हो की नाही. चला तर मग आपण या नवीन वर्षामध्ये एक छानसा गमतीदार असा खेळ खेळूया. बघा, मी काही तुम्हाला चित्र दाखवणार आहे. बघा, सगळे ओळखतात हे चित्र काय आहे ते, माहितीये की नाही. आंबा आहे, सगळ्यांच्या आवडीचं फळ आहे की नाही आंबा. बघा बरं त्याचं नाव आलं आंबा. आता प्रत्येक जेव्हा वस्तूचं आपण नाव घेतो किंवा त्या वस्तूचं नाव सांगतो किंवा ती वस्तू एखाद्याकडे मागतो, त्यावेळेला त्या वस्तूसाठी एक एका शब्दाने संबोधतो, त्या सं त्या त्या वस्तूला एखाद्या शब्दाने संबोधतो किंवा त्याचा उल्लेख करताना बघा कसा करतो. जर आंबा असेल, हा बघा आंबा असेल तर आपण काय म्हणतो, तो आंबा. काय म्हणतो, तो आंबा, आहे की नाही. झाडावरचा जर एखादा आंबा असेल, तो आंबा पिकला आहे, तो आंबा म्हणतो. तसंच आपण इतरही वस्तूंना तो, ती किंवा ते या एक अक्षरी शब्दाने संबोधत असतो, बोलत असतो, असतो की नाही. बघूया बरं असे कोणकोणते नवीन चित्र आणि नवीन शब्द आपल्या समोर येणार आहेत. हा, आंब्यासाठी आपण तो आंबा म्हटला. आता दुसरं चित्र बघूया, चमचा. सगळ्या वस्तू की नाही तुमच्या ओळखीच्या परिचयाच्या आहेत, आहेत की नाही, आपल्या अवतीभोवती असणाऱ्याच आहेत. हा आहे चमचा, रोज तुमच्या माहितीतला, तुम्ही वापरता की नाही बरेचदा. या चमच्याला आपण काय म्हणणार, तो चमचा. काय म्हणणार? तो चमचा. बरोबर की नाही? ती चमचा तर येणार नाही, ते चमचा तर येणार नाही, तो तो चमचा. काय म्हणणार आपण? तो चमचा. हम्म पुढे बघूया काय चित्र आहे. हा, घाबरलात का? घाबरायचं नाही बरं. हा आहे वाघ, आहे की नाही? तुम्ही तर ओळखता, ओळखता की नाही? काहींनी प्रत्यक्ष राणीच्या बागेमध्ये किंवा इतर कुठल्या प्राणी संग्रहालयामध्ये जाऊनही याला पाहिलं असेल, हो की नाही? या वाघाला सुद्धा आपण तो वाघ असं म्हणतो. काय म्हणतो? तो वाघ. बरोबर? बघा, लक्षात ठेवा नीट या गोष्टी. तो वाघ, तो शब्द कसा लिहिलाय तेही लक्षात घ्या. तो आहे, त्याला ओच स्वरचिन्ह जोडलेलं आहे. तो, तो वाघ. पुढचं चित्र बघूया काय येतंय. दगड, भला मोठा दगड आहे. या दगडाला आपण काय म्हणणार? तो दगड. काय संबोधणार? तो दगड असं म्हणणार, हो की नाही? बघा बरं, आठवा बरं, तुम्ही कधी तुम्हाला दगड दिसला असेल तर तुम्ही काय म्हणालात? तो दगड असंच म्हणालात की नाही? तो दगड. पुढे जाऊया, काय चित्र येतंय? तुमच्या घरातलीच ही वस्तू आहे, खूप वेळा आपण पाहिलंय आणि बरेचदा आपल्या आपल्या यापूर्वीच्या अक्षर ओळख मध्ये सुद्धा हे चित्र आपण पाहिलेलं आहे. हा आहे आपल्या घरातला डबा, आहे की नाही? डबा. हा, आपण याला काय म्हणतो? तो डबा. काय म्हणणार? तो डबा. बरोबर की नाही? आता तोच कितीतरी शब्द आपण पाहतोय. अजून बघूया बरं पुढे काय येतंय ते. नथ आहे की नाही? तुमच्या आईकडे असेल, असेल की नाही? सगळ्यांच्या आईकडे असते. हा एक छानपैकी आपला भारतीय दागिना आहे, आहे की नाही? सगळ्यांना आवडते नथ घालायला. सगळ्या स्त्रिया नथ घालतात आवडीने सणासुदीला तर, आहे की नाही? मग या नथीला आपण काय म्हणणार बरं? तो म्हणणार का? नाही, ती नथ. बघा काय फरक झालेला आहे. आतापर्यंत आपण तोचे सगळे शब्द पाहत होतो, आता नथ आल्यावर मात्र ती नथ असं म्हणाले मी. बघा बरं, नथ, ती नथ. नथला काय येतं? ती नथ. फरक लक्षात घ्या. ती नथ. ती शब्द कसा लिहिलाय तोही लक्षात घ्या. हम्म, काय पावसात तुम्ही पाणी साचलं की कागदाच्या होड्या बनवून सोडवता ना, काय आहे ही? होडी. होडी शब्द बघा कसा लिहिलाय. आणि आता या होडीला आपण काय म्हणणार? तो होडी की ती होडी? ती होडी. हा, होडीसाठी कोणता शब्द बोलतो? ती होडी. होडीला कसं म्हणणार? ती होडी म्हणणार. तो होडी म्हटलं तर चुकीचं होईल की नाही ते? ती होडी. लक्षात येतंय? आता पुढे बघूया काय चित्र येतंय. काय आहे? ओळखलं की नाही? तलवार. हम्म, बघा बरं, तलवार. हा, शिवाजी महाराजांचं शस्त्र आहे की नाही? तलवार. हा, या तलवारीला काय म्हणणार? हम्म, ती तलवार. काय म्हणायचं? ती तलवार. आहे की नाही? बघा किती आपण तोचे काही शब्द पाहतोय, तीचे काही शब्द पाहतोय. काही शब्दांना तोने संबोधतात तर काही शब्द तीने संबोधतात, बरोबर की नाही? आता पुढे बघूया काय चित्र येते ते. हम्म, ओळखलं हे चित्र तुम्ही, हो की नाही? काय आहे ही? ओढणी. हा, ओढणी आहे ही. बघा बरं कसं लिहिलंय ओढणी. तुम्हाला तर येतच असणार. आपण ओ जेव्हा शिकलो त्यावेळेला ओढणी शब्द लिहायला शिकलो, शिकलो की नाही? हा, मग ओढणी, त्या ओढणीला काय म्हणणार? तो ओढणी नाही, ती ओढणी. ती ओढणी. येते लक्षात? हा, आपण तोचे काही शब्द पाहतोय, ती येणारे काही शब्द पाहतोय. आता पुढे जाऊया बरं. काय आहे? कोण आहे ही? गाय. आपली कपिला गाय आहे की नाही? हा, गाय आहे ही. हा, गाईला काय म्हणणार? तो गाय किती गाय? ती गाय. अगदी बरोबर, ती गाय म्हणणार आपण, है ना? ती गाय, बरोबर. तो म्हणणार नाही. आपण गाईला काय म्हणणार? ती गाय. आतापर्यंत आपण तो आणि ती संबोधत असलेले शब्द पाहिले. आता हे चित्र तर तुम्ही ओळखलंच आहे. नावही मी खाली लगेच लिहिलंय. काय आलंय? झाड. या झाडाला आपण तो पण म्हणत नाही, ती पण म्हणत नाही. झाडाला काय म्हणणार? ते झाड. काय म्हणायचं? ते झाड. बघा, तो झाड येणार का? नाही. ती झाड येत का? नाही. ते झाड. काय येणार? ते झाड. आता पुढचं चित्र बघूया काय.
सगळ्यांना माहिती आहे हे काय आहे ते, माहितीये की नाही? हवेतून जाणारं वाहन आहे हे विमान, आहे की नाही? विमान. हा, मग विमान बघता तेव्हा तुम्ही काय म्हणता? दादाला सांगता की नाही, दादा दादा ते विमान बघ. काय म्हणता तेव्हा? ते ते विमान. विमानाला काय म्हणतो आपण? ते विमान, ते विमान असं म्हणतो. ती विमान किंवा तो विमान असं म्हणत नाही. विमानासाठी आपण ते असं म्हणतो, हो की नाही? पुढे जाऊया बरं. सगळ्यांकडेच आहे हे, आहे की नाही? शाळेत जाताना आपण वापरतो ना, तुमचा दादा वापरतो, ताई वापरते. अजून तुम्ही काही शाळेत गेलेले नाही आहात, आहे की नाही? छोट्या शिशूला मोठ्या शिशूला काही तुम्ही फार मोठं दप्तर वगैरे नेत नव्हता, पण दादा ताईंचं पाहिलंच असणार. आणि यापूर्वी आपण शिकलो याचं नाव काय आहे? दप्तर. बघा बरं कसा शब्द लिहिलाय, जोडाक्षरी शब्द आहे. बघा नीट बघा. हा, अजून आपण जोडाक्षरी शब्द शिकलो नाही आहोत, पण काही काही जोडाक्षर बघूनही आपल्याला ओळखता आली पाहिजे. चित्रावरून तर आपण ओळखूच हे दप्तर आहे. पण बघा इथे इथे दप्तर शब्द लिहित असताना प अर्धा काढलाय आणि त्याला त जोडलाय, दप्तर, बरोबर? प अर्धा आणि त, दप्तर असं हे जोडाक्षरी आहे. हा, मग याला काय म्हणणार? तो दप्तर, ते दप्तर. अगदी बरोबर, ते दप्तर म्हणायचं. काय म्हणायचं? ते दप्तर. बघितलं? ते दप्तर. पुढे बघूया आता काय आहे ते. हम्म हरिण आहे की नाही? माहिती आहे तुम्हाला हे सगळे? ही सगळी चित्र आपल्या परिचयाची आहेत, ओळखीची आहेत. काही वस्तू तर आपल्या घरातच आहेत, आहेत की नाही? मग हरिण, हा, या हरणाला काय म्हणणार? हरिणला ते हरिण, हा, ते हरिण. बरोबर? लक्षात आलं का सगळ्यांच्या? तो, ती आणि ते. हा, बघा बऱ्याचशा वस्तू आपल्या अवतीभोवती असतात, असतात की नाही? हा, बघा आता काय चित्र आलंय. तुम्ही पाहिलं असेल झाडावर एखाद्या, पाहिलंय की नाही? पक्ष्यांचं घरटे. मग आपण काय म्हणणार? ते घरटे. काय म्हणणार? ते घरटे. आलं लक्षात? हा, अशी अनेक वस्तू आपल्या अवतीभोवती असतात, आपण पाहत असतो.
आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा बऱ्याच गोष्टी, आपल्या घरातही बऱ्याच गोष्टी असतात आणि त्या गोष्टी आपण त्या गोष्टींना आपण तो, ती किंवा ते असं संबोधत असतो असतो की नाही? तुम्ही जर विचार केला, तुम्ही फक्त एका जागेवर घरात बसायचं आणि विचार करायचा, कोणत्या वस्तूला आपण तो म्हणतो, कोणत्या वस्तूला ती म्हणतो, कोणत्या वस्तूला ते म्हणतो. ओके, एकदम सोपं काम असतं. आता आपण तुम तुम्हाला लक्षात आलेले आले की नाही की शब्द शब्दांना कसं संबोधलं जातं. आता याच अनुषंगाने एक छानसा खेळ आपल्याला खेळायचा आहे. त्यामध्ये मी तुम्हाला चित्र नाही दाखवणार, काय दाखवणार बघूया बरं काय करायचंय ते या खेळामध्ये. चला बघा, हा आपला शब्द खेळ आहे. हा, इथे असणार आहे शब्द. हा, हे एवढे तुम्हाला सगळे शब्द मी दाखवलेले. हा, या शब्दांना आपण काय करायचंय, या शब्दांना काय करायचंय? हा, अगदी सोपं आहे. प्रत्येक शब्द वाचायचा आणि त्या त्यातला तो तो मध्ये येणार शब्द, ती मध्ये येणार शब्द की ते मध्ये येणार विचार करायचा आणि नंतर तिथे तो शब्द लिहायचा. बघा, आधी मी सगळे शब्द वाचून दाखवते हा तुम्हाला. ससा, झाड, पान, मगर, नळ, फळा, चाक, उशी, ऊस, पपई, घर, समई. हा, हे सगळे शब्द आहेत. हे शब्द वाचायचे आणि विचार करायचा की बाबा या शब्दासाठी तो लावायचा, ती लिहायचं की ते लिहायचं, आणि विचार करायचा आणि त्या त्या गटामध्ये आपल्याला तो शब्द लिहायचा आहे. हा, जर तो येत असेल तर तोच्या गटात लिहायचं, ती येत असेल तर तीच्या गटात लिहायचं आणि ते येत असेल तर तेच्या गटात लिहायचं. नीट विचार करा. हा, आता आपण पहिला घेऊया शब्द. हा बघा, ससा. आता ससा शब्द घेतल्यानंतर विचार करा बरं तुम्ही, काय येईल? आठवलं? बघा बरं कुठे जातोय तो शब्द.
ससा. तो ससा. कळलं? ससा. मग ससा कोणत्या गटात गेला? तोच्या गटात गेला. इथे आपण तीन गट केलेले आहेत आणि प्रत्येक शब्द वाचून विचार करून त्या त्या गटात आपल्याला लिहायचा आहे. हा, पुढचा शब्द झाड. मगाशी सुद्धा झालेला आहे. बघूया आता ते कोणत्या गटात येईल. केलात ना विचार? तेच्या गटात झाड गेलं. पुढे बघूया पुढचा शब्द कुठे जातोय. पान. बघा बरं कुठे जातोय. विचार करा, विचार करा. तेच्या गटात गेलं पान सुद्धा. पुढे बघूया आता पुढचा शब्द कुठे जाणार. मगर. माहितीये की नाही सगळ्यांना? हा बघा कुठे जाते ती मगर आता. कुठे गेली रे? तीच्या गटात गेली ती मगर. बरोबर की नाही? पुढे बघूया नळ. कोणत्या गटात जातोय? तो. तोच्या गटात नळ गेला. बघा असा एक एक शब्दाचा आपण नीट विचार करायचा आणि त्या त्या गटामध्ये तो तो शब्द लिहायचा आहे. आहे की नाही गंमत? एकदम गमतीशीर खेळ आहे हा. चला पुढे बघूया फळा. फळा कुठे जाईल बघूया बरं. तो फळा. फळा गेला तोच्या गटात. पुढे बघूया चाक. ते चाक. चाक गेलं तेच्या गटात. पुढे बघूया उशी. ती उशी. उशी शब्द गेला तीच्या गटात. है की नाही? आपण ती उशी म्हणतो. पुढे आहे ऊस. तो ऊस. आलं लक्षात सगळ्यांच्या? बघूया आता काय आहे पुढे. पपई. बरोबर की नाही? कोणत्या गटात जाते? ती पपई. हो की नाही? पुढे आहे घर. घर कुठे जाईल बघूया बरं. घर. अरे ते घर. घर गेलं तेच्या गटामध्ये. आता एकच शब्द राहिलाय. बघूया बरं तो कुठे जातोय. समई. समईला काय म्हणतो आपण? ती समई. तीच्या गटात. बघितलं सगळ्यांनी? सगळे शब्द आपापल्या गटात जाऊन बसले. बसले की नाही? हा, विचार केला तुम्ही सुद्धा? केला की नाही? चला आता हम्म, आवडला का खेळ हा? हा आहे शब्द खेळ, विचार करून खेळायचा. अगदी सोपे सोपे आपल्या परिचयाचे ओळखीचे शब्द यात होते. हा, असंच तुम्ही बघा, असाच गेम तुम्ही घरी पण तुमच्या भावंडाबरोबर, दादा बरोबर, ताई बरोबर सुद्धा खेळू शकता. हा, तिला एक एक नाव सांगायचं वस्तूंचं आणि तिला विचारायचं, दीदीला तुमच्या किंवा दादाला विचारायचं, सांग बरं काय येणार. हा, काही अगदी सोपं. टेबल, टेबल घेतल्यावर काय येईल? तो येणार, ते येणार, किती येणार. हा, असा खेळ घरातली प्रत्येक वस्तूचं नाव घेऊन तुम्ही खेळू शकता, हो की नाही? किंवा तुम्ही लिहू पण शकता. हा, आणि मग बघायचं आणि मग विचारायचं कोणाला तरी, दा आईला विचारायचं, पप्पांना विचारायचं, बघा बरं आम्ही हा खेळ खेळलेलो तर कोणाचे जास्त बरोबर आले, कोणाचे सगळे बरोबर आले. तुमचे तर सगळेच बरोबर येणार, कारण तुम्ही सगळे हुशार आहात, आहात की नाही? तुम्ही हा खेळ खूप छान खेळलात. आणि दादाला सुद्धा शिकवा. हा, कळलं की नाही? त्याला थोडासा येत असेल पण तो थोडा थोडा विसरला असेल तर आता म्हणून दादाला सुद्धा शिकवायचा, है की नाही? तुमच्या दीदीला पण शिकवायचा. आणि आवडला की नाही खेळ? असा हा खेळ खेळता खेळता अनेक नवीन नवीन शब्द आपल्या ओळखीचे होत असतात, नवीन शब्द आपल्याला येत असतात. आणि हा खेळ म्हणजे सुद्धा एक प्रकारचा अभ्यासच आहे, आहे की नाही? हा, खेळता खेळता तुमचा खूप छान अभ्यास होत असतो. आणि आजचा मी तुम्हाला गृहपाठ सांगते काय करायचं. हम्म, तुमच्या घरातल्या पंधरा वस्तूंची आधी नावं लिहायची. हम्म, कोणती? तुम्ही एका जागेवर बसल्यानंतर तुम्हाला काय काय दिसतं? काही दिसेल, पंखा दिसेल, घड्याळ दिसेल, ज्या वस्तूंची नावं तुम्हाला लिहिता येतात अशी लिहायची, म्हणजे मग सोपं जाईल की नाही? काही ताट, वाटी, पेला, हो की नाही, हंडा, कळशी, मडकं ही नावं तर तुम्हाला लिहिता येणार. आणि पंधरा नावं लिहून झाल्यानंतर तीन गट पाडायचे, एक तोचा गट, एक तीचा गट आणि एक तेचा गट. आणि हे गट पाडल्यानंतर प्रत्येक शब्द जसा आता आपण खेळलो की नाही, हा, तसा प्रत्येक शब्दाचा विचार करायचा की बाबा हा शब्द मी कोणत्या गटात टाकणार, तोच्या गटात, तीच्या गटात की तेच्या गटात. आणि तो तो शब्द त्या त्या गटात लिहून लिहायचा. आणि मग विचारायचं, आपल्या आईला विचारायचं की हे सगळे शब्द बरोबर आहेत का, किंवा मोठी दीदी असेल तर तिला पण विचारू शकता, तिला पण ती पण तुम्हाला बरोबर सांगू शकते की यातलं काही चुकलंय का, बरोबर आहे का. नाहीतर मी तर आहेच, आहे की नाही. मला सुद्धा तुम्ही विचारू शकता की बाई हे लिहिलेलं आहे मी, हे बरोबर आहे का, हा, किंवा काही तुम्हाला जर अडलं तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता. चला तर आज आपला अभ्यास.